शंभरावे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन पिंपरी चिंचवड शहरात नुकतेच संपन्न झाले. आपल्या पिंपरी चिंचवडकरांसाठी ही एक अभिमानाची गोष्ट. या नाट्यसंमेलनाचे वृत्तांत विशेष पुस्तिकेचे प्रकाशन SHABNAM NEWS media group वतीने नाट्यसंमेलनाचे आयोजक भाऊसाहेब भोईर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या नाट्यसंमेलनाचे तीन दिवसाच्या वृत्तांताची SHABNAM NEWS media group वतीने एक छोटीशी पुस्तिका तयार करण्यात आली. या वृत्तांत विशेष पुस्तिकेमध्ये नाट्यसंमेलनाचे उद्घाटन ते समारोपपर्यंतचे सर्व वृत्तांत प्रकाशित करण्यात आले आहे. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.